आता आम्ही राहायला आलेलो आहे भाईच्या फ्लॅटवरती. हे बघा भाईचे फ्लॅट इकडे. अजून तो आम्ही फ्लॅट रेंटवर घेऊन ठेवलेला आहे, बरोबर आहे ना?
हो.
होय.
येस. म्हणजे कधी आम्हाला बंगल्यामध्ये वाटलं, चेंज वाटलं तर आपण अशा ठिकाणी राहू शकतो. इथे जरा मुंबईसारखं वाटतं आम्हाला.
होय.
हे काय घेतलं?
रसगुल्ला.
चला या, चला आरामात.
टीव्हीचा आवाज येतो.
टी व्हीचा आवाज येतो आहे. वर्षभराचा रिचार्ज मारून ठेवलेला आहे. आज आपल्याला इथे राहायचं आहे,
हो.
होय.
उद्या पण इथे राहायचं आहे का ते आपण बघूया, पण आज तर आपण इथे राहणार म्हणून आपण सर्व कपडे बिपडे घेऊन आलो आहेत आपले.
होय.
ओके. आणि टी व्ही बघू शकता इकडे, टी व्ही आणि बाकी सर्व.
टी व्ही चालू आहे.
तुम्ही आम्हाला रूम दाखवा, आम्ही विसरलो तुमचा रूम कसा आहे.
होय, चल रूम दाखव काजल.
हा काय, हा आपला किचन.
हा आपला किचन.
किचन.
तो आपला फ्रीज.
हम्म.
फ्रीजमध्ये काय दाखवा? काहीच नाही फ्रीजमध्ये,
काहीच नाही.
आता काय नाही, ते बंद ठेवलाय.
कोण नव्हतं ना घरी?
तर बंद करून ठेवलेलं.
हो, आहे का? काय नाही.
आणि इथे आमची वॉशिंग मशीन पण आहे.
फ्रीज ओरडला.
हा, आवाज आला.
ओरडला तो आपल्याला. हा आपला हॉल.
इथे आपला देवारा बघा कसा मस्त सजलेला आहे बघा, है ना.
हा.
हो.
आणि एक सांगतो की आता एक राऊंड मारली होती बघ मी रत्ना मुंबई टू रत्नागिरी ते पेपर घ्यायला, तेव्हा पण आम्ही एक दिवस इथे राहिलो होतो.
होय. हा. होय.
हां, म्हणजे तेवढी व्हेंटिलेशन होते ना,
होय होय.
हम्म.
मग दोन्ही घरात आम्ही अपडाऊन करतो असं.
हा.
ते हे आमचं भाई काय करतात हे?
भाई आपले कपडे घेत आहेत.
हा काय
हा, हे आपलं वॉशरूम.
वॉशरूम, बाथरूम, हे वॉशरूम आणि हा बेडरूम.
हम्म. हा बेडरूम.
येस. हे सर्व भाईचे कपडे भरलेत की काय? तुमच्या ह्याच्यात साड्या असतील तर दाखवा आम्हाला.
भाईचे मम्मीचे पण आहे.
साड्या आहेत तुमचे?
हा, तेच काढायचे आहेत आम्हाला.
काढायचे आहेत?
आता कसं आम्ही रोज तुम्हाला साडींमध्ये दिसतोय ना, तर अर्धे कपडे आमच्या इकडे आहेत, अर्धे कपडे त्या घरात आहेत.
हा साड्या काढायच्या बघ.
तर साड्या इथे बहुतेक इकडे आहेत जास्त, तर ते घ्यायचे.
येस. ओके, दाखवा तुझे कुठे दाखवा. तुझे ते सिल्कवाले दाखव ना मला, सिल्कवाले.
नाही ये बघ.
घाला जॅकेट घाला, बघूया जॅकेट घाला.
दाखवा, घाला.
हे भाईला घेतलेला जॅकेट भाईने घातलाच नाही कधी अजूनपर्यंत.
आई शपथ.
घातलंच नाही ते.
हा घाला
पैसे असायचे.
असंच घाला भाई, असंच घाला.
घाला त्याच्यावर.
हा.
कपडे काढायचे आहे ना इथले, बोचका काढायचा आहे.
आता एस आर के दिसणार आहे आपल्याला, एस आर के.
काढूया लगेच, त्याला किती टाइम
आता भाईनी जशी जॅकेट घातली तसंच आपल्याला एक आता मोटर बाईक घ्यायला लागेल भाईला.
<laughs> होय.
हवी हेल्मेट, हेल्मेट आणि एक बाईक घेतली. कॉलर बरोबर करा. क्या बात आहे. फक्त आता चष्मा लावायचा राहिलाय. अरे शाबाश,
हा.
बघितलं. ई भाईला जीन्स घालूया उद्या आणि हा जॅकेट आणि आतमध्ये टी शर्ट तुझा मस्तवाला.
हं? हा. हा.
हा का? आणि गॉगल बिगल लावून आपल्या तिथे रानात फोटो काढूया.
क्या बात आहे.
हा, त्यांच्या मापाच आहे ते.
मापाचच आहे.
हा.
पप्पूचाच आहे.
मग
मीच घेतला होता त्यांना ते बघ, छान आहे ना.
मस्त.
चला आता तुमच्या सिल्कवाल्या साड्या दाखवा मला. आत-, आता ह्या तुम्हाला साड्यामध्ये ह्या सासू सुना तुम्हाला साड्यांमध्ये दिसतील.
होय, आमच्या साड्या. येस, हा बघा माझा पांडा.
हे त्या भांड्याला ठेव तिकडेच.
ॲनाबेला दाखव, ॲनाबेला.
ए अॅनाबेला नाहीये ती माझी फर्स्ट डॉल, लाईफ मधली माझ्या फर्स्ट डॉल. मी छोटी होती ना तेव्हा मला मम्मीने मला आधी ही घेतलेली डोंबिवलीमधून, पहिली डॉल माझी.
हां,
अरे ती सिल्कवाली साडी ना, थांब मी तुला दाखवते.
हे बघा, एवढे साड्या असतात यांच्याकडे आणि म्हणतात साड्या नाही आहेत.
ए ग
दोन कबाटा पूर्ण साड्यांनीच भरल्या बघा. तिथे साड्या आहेत मम्मीच्या, काजलच्या इथे साड्या आहेत.
ते माझं आहे.
वा वा वा, सर्व आपापले कपडे शोधायला लागले आता
काय
नवीन नवीन. आता इथे आम्ही जेवण बनवत नाही, जेवण मागवणार आहे आणि मस्तपैकी आराम करून एन्जॉय करून झोपणार आहे.
नाही बघूया बाई, ब्लाऊज कसं आहे, ब्लाऊज का.
कारण आता उद्या तिथे, उद्या परवा होमस्टेला जाऊन सर्व साफसफाई करायची आहे आणि जेव्हा परत पेस्टिसाईड करणार आहे परत तेव्हा आम्ही इथे येणार आहे. ओके, म्हणून असं शिफ्टिंग करून आम्ही मॅनेज करतो दोन्हीकडे. सर्वांना नमस्ते. आज बघा आपले चारही रूम एकदम डीप क्लिनिंग होणार आहे. म्हणजे मी तर सोबतीला आहे, त्यासोबत मी आज दोन स्टाफ पण बोलवलेले आहेत. तर आज सर्व काय काय क्लिनिंग करून घेतोय ते मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. आणि सकाळचं तुम्ही वातावरण बघा इकडे. आता वाजले सकाळचे नऊ. ही आमची काळू बघा आणि बुब्बू. बुब्बू वरती नाही, बुब्बू वरती नाही, गेली वरती. हे काळू शिंका आली काळूला सकाळ सकाळी. हे काळू. ते इथे बघा आपली गन आणलेली, हत्यार आणलेली आहे. बुब्बू इकडे. कालू, तुम्ही दोन स्टाफ आहेत का आमचे? हा कालू, तू आहेस काय? बुब्बू, तू साफसफाईला आली? चला सर, आता हे घासा जरा बघूया. जात आहे ना ते?
हो.
हां, असं घासलं की पूर्ण पिवळं होईल परत. हां, हे काय गेलं. चला, जेवढी मला मदत करता येईल तेवढी मदत करतो. त्यांना बोललो मला घासून द्या आणि प्रेशरने मी सर्व पाण्याने धुवून काढतो. बालडी बिलडी भरायला ठेवले बघा. तो डाग जात नाही का तिकडचा तो वाला? त्या कोपऱ्यात आहे तो.
हा ना, नाही घातलं नाही जायचं बाहेर.
बघा तेवढं सेक्शन झालं. आता इथून सुरुवात, तिथून एक आणि इथून बाकीचे. चला आता आपण पाणी मारायचं काम. चांगलं घासून घेतलं, आता आपण प्रेशरने धुवून घेऊया बघा. आणि पाणी बिणी बालडी बिलडी भरून ठेवलेले आहेत व्यवस्थित. आता तुम्हाला लगेच फरक समजेल बघा. इथे बघा, हे हे येलो कलर बघा विथ ब्लॅकिश हे, आणि हा येलो कलर बघा. आता आता सिल्वर रूमच्या इकडून पुसायला घेतलेला आहे, सोबतच इथे बालडी भरायला पण ठेवली आहे बघा, पण पाणी लागतं ना त्या पंपाला. बघा मस्त पाऊस आलेला आहे आणि ती भिंत तुम्हाला दिसते येल्लो येलो दिसते ना, एकदम मस्त साफ दिसतंय ना. तशीच बघा ही साफ झालेली. आता समोरचा एरिया आणि झुला एवढा आहे. आणि पावसाचं वातावरण बघा, पाऊस बघा, इथे झुला पण व्यवस्थित पुसलाय बघा. हे बघा ते प्रेशरने ते हे पण निघतं पेंट, जरा हलू मारायला पाहिजे. चला सुरुवातीचे दोन तास झाले, आता ब्रेकफास्ट आहे, म्हणजे थोडासा काहीतरी ब्रंच करूया, नाश्ता आणि लंचच्या मध्ये. आपण माझ्या स्टाफला पहिलंच पाठवलं की तुम्ही जाऊन पहिलं खाऊन घ्या, मी येतो पाठवून. एक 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 क्लिअर. आणि लास्ट गेल्या वेळी तुम्हाला दाखवलं होतं ना की कलर असा होता, थोडा रेड रेड झाला बघा. अजून एकदा पुसून घ्यायचं सर्व व्यवस्थित. चला ब्रेक टाईम संपलेला आहे. मस्त उपमा, चहा, चिवडा खाल्लेला आहे. तर डायरेक्ट वरती हे पण थोडं क्लीन झालेलं आहे, पण अजून एकदा क्लीन करून घेणार आहे सर्व.
बघा हे सर्व जे राऊंड टेबल आहेत ते आडवे करून का ठेवले, आतून पण पुसता येईल, मग प्रेशरच्या पाण्याने मी धुवून घेईल सर्व. बघा त्या खुर्च्या पण एकदा व्यवस्थित पुसून घेतल्यात ना, मग कसं सहा महिने बघायला नको. मग बघा खुर्ची पण का पुसायला लागते इकडे बघा, हे थोडंसं कसं झालंय बघा, गावी गावी असं सर्व लागतं. हम्म, बरोबर. ते हे कसं इथून समोरून गेस्ट जेव्हा येतात ना तर दर्शनीला हेच दिसतं सर्व. हे बाल्कनी राहिली आहे ना ही वाली, आता मारून बघूया. बघा ऑलमोस्ट सर्व व्हाईट झालं. आता तिकडचा डिफरन्स दाखवतो बघा तुम्हाला, ते ग्रीन आहे बघा ते. आपले पिलर कसे आपल्याला इथून साफ दिसले तरी जेव्हा आपण बाहेरून येतो तेव्हा आपल्याला हे न दिसता हे आतून दिसतात, बाहेरून आले की आपल्याला हे दिसतात. मग हे पण सर्व क्लीन झाले पाहिजे बघा. हे आतून पुसलं का? चला खुर्च्या बघा एकदम व्यवस्थित पुसल्या गेल्यात, म्हणजे आता पुढचे सहा महिने बघायला नको, डिसेंबरपर्यंत तरी बघायला नको सर्व व्यवस्थित. हम्म, पुसा. ते झालं सर्व तिकडे झालं.
हा, बाहेर ना.
इथून बघा आणि हे पण बघा, आतून बाहेरून सर्व व्यवस्थित क्लीन होतं सर्व बघा.
चला हे बघा, खालून पण एकदम व्यवस्थित पुसून घेऊया सर्व.
आता नवीन दिसतं ना हे, नवीन दिसतं ना आता.
काय बोलते? जोरात बोल, आमची मेहनत के जा, जोरात बोल, आम्ही मेहनत केली.
अरे रे रे रे, नाही, हे म्हणजे हे नवीन दिसतं ना आता घासलंय तर.
काय बोलते? नवीन वाटतंय ना?
हा, आधी सारखं आता चमकतंय.
असं वाटतं पेंट केलेलं सर.
हे पण केलं बरं आलं.
सर्व सर्व आता इथे आम्ही खुर्च्या विकायला काढणार आहे दोन, मस्त वाटणार पण नाही, युज्ड आहे सर्व. आता कसे वाटतात एकदम मस्त ना नवीन.
नवीन नवीन.
आता हे तुम्ही पण जरा आंघोळ करायची असेल ना, थर माझ्या पण ह्याच्यावर लागलं तर रेड झालं बरं, रेड एवढं प्रेशर आहे त्या पाण्याला.
नको. बापरे.
म्हणजे असं चुकून जर असं लागलं हाताला, असं खुर्ची हाताने पण पुसत होतं तसं ना, भरपूर प्रेशर आहे.
हा, दुखतंय नाही ना?
पण मशीनचा भरपूर फायदा झालेला आहे. सर्व बघा, सर्व जुला बिला बघ, सर्व एकदम नवीन वाटतंय ना सर्व,
चकाचक झालं आता, झालं बरोबर.
एकदम मस्त सर्व झालं. आणि हे बघ समोरची भिंत बघ तिकडची, ती बघ.
हा, अरे नवीन झाली.
बघितलं का? ते पण हे त्याच्यावर काय ते इकडे घे.
बोललो होतो की बेड बीड सर्व सरकून बिरकून ते निघतात सर्व, काढायला काढायचं आहे ते दोन्ही.
आधी हे घे इकडं.
ते वरती करा, वरती करा ते पण. आणि बेड जरा पुढे सरकून त्याच्या पाठची फट पण हे करायला पाहिजे. चला बघा, आम्ही एकदम व्यवस्थित सर्व क्लीन केलं. आणि हे सर्व ब्लँकेट आता आम्ही लॉन्ड्रीमध्ये घेऊन जाणार. अजून आहेत ना आतमध्ये? ओके. पूर्ण हे पण व्यवस्थित पुसलं आहे बघा. आणि हे सर्व आता गोल्डन रूम आता आपला क्लीन होतं. बेड पण व्यवस्थित पूर्ण साईडला सरकून सर्व क्लीन करून पाठवून पण बेडच्या क्लीन केलं. एवढी काय घाण नसते, एवढी काय घाण नव्हती, कारण आमचं रेग्युलर क्लिनिंग असतं म्हणून.
चला बघा, हे सर्व ब्लँकेट, एवढे ब्लँकेट फक्त गोल्डन रूमसाठी आम्ही ठेवले होते बघा. म्हणजे कधी कधी पाच माणसं येतात, सात माणसं, सहा माणसं येतात. तर हे गोल्डन रूमचे सर्व सर्व रूमचे सर्व ब्लँकेट्स आता लॉन्ड्रीमध्ये. एक मोठा ब्लँकेट आहे बघा, डबल ब्लँकेट कापसासारखा.
इथून पाणी येते काय?
हा त्या ते लावलाय बघा, मी ब्लॅक सिमेंट लावला होता. चला, गोल्डन रूम आतून साफ होतोय. प्रत्येक बेड आपल्याला आता व्यवस्थित पुसून घेत घेतलं पाहिजे बघा, कसं साफ झालं पूर्ण. चला, आत्ता सकाळी नऊ वाजल्यापासून मी वरती आहे. स्टाफ पण आपले साडेनऊ दहा वाजता काहीतरी आले. आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. गोल्डन रूम ऑलमोस्ट सर्व क्लिअर झालेलं आहे. आतून बघितलं तुम्ही, चेअरपासून मी सर्व क्लीन केलं. आता ते वॉशरूम बाथरूम आपलं क्लीन करतात आहे आणि आपलं लादी बिदी आणि सर्व बेडपासून सर्व केलेलं आहे. भिंती तर काय करायची गरज नाही, भिंती एकदम व्यवस्थित आहे. तेव्हा एकदा परत पेस्टिसाईड होणार ना, त्यानंतर परत एकदा क्लिनिंग करायची आहे. म्हणजे हे क्लिनिंग का करतोय, म्हणजे जेव्हा तुम्ही याल, कुठेही गेलात ना, सर्वात आधी काय बघितलं जातं तर क्लीनलीनेस बघितलं जातं. मला तर भरपूर असं क्लीन ठेवायला आवडतं आणि क्लीनच मला रूम्स हवे. आपलं होमस्टे म्हणून नाही, पण मला रूम्स असे क्लीन लागतात. तर क्लीनलीनेस असेल तर एक प्लस पॉईंट येते, एक पॉझिटिव्हिटी येते आणि मग अशी घाण वाटत नाही. तर आता सर्व क्लिनिंग प्रोसेस चालू आहे.
होय बोलते
चला, हे बघा कसे एकदम एकदम शाईन मारते बघा. पाणी आहे म्हणून तरी पण एकदम क्लीन झालेलं आहे बघा. हे पण ही पण हा पण पॅसेज क्लीन करायचा आहे. हे बघा, सर्व व्यवस्थित पुसून बिसून सर्व चेअर बीर परत आतमध्ये व्यवस्थित ठेवलेले आहे. आता ह्या रूममध्ये आपल्याला सर्व क्लीन करायचं आहे. चला, ह्या रूममध्ये आपले फोल्डिंग बेड्स किती आहेत बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आहेत, सात. जेव्हा पाऊस नसेल तेव्हा आपल्या ह्या बाल्कनीमध्ये आपले चार राहतात आणि गोल्डन रूममध्ये एक दोन राहून ही जागा खाली असते. पण आता पाऊस आहे म्हणून सर्व आतमध्ये घेतले. हे सर्व क्लीन करायचं आहे बघा. बेस आणि हे सर्व आपण क्लीन करून घेतो. कोकिळाचा आवाज येतोय का? कुठे आहे बघूया. ते बघा तिकडे, त्या तिथे बघा, तिथे दिसलं का? कोकिळ आहे, कोकिळ, कोकिळ. आता आता मी आवाज येतो बघा.
हे बघा, तशी काही एवढी घाण नाही आहे, कारण आपण कशी जास्त अडचण ठेवत नाही. तरी पण मी मधून दोन दोन महिन्यांनी, एक एक महिन्यांनी त्यांच्याकडून हे पण वरचं क्लीन करून घेतो. आणि हे सर्व पण. पाऊस किती जोरात आला दाखवतो बघा. वारा पाऊस एकत्र बघा सर्व. ते बघा तिकडे वरचं मग हे नाही, त्याचं मी वरचं झाडून घेतलं, म्हणजे खाली पडले बघा. बेडच्या पाठी काय काय पडले तुम्हाला दाखवतो बघा. दोन शॅम्पूचे पाऊच, चेसचे कवड्या, हे आपलं वरती झाकायचं ते, आणि कोणाची तरी औषधं. इथून पण सर्व क्लीन करून घ्यायचं आहे. तुम्ही असंच व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.